आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी असं चमचमीत फोडणीचा भात. त्यासाठी लागणारं साहित्य, हा भात आहे, त्यात मी टाकते चवीप्रमाणे मीठ, त्यात आपण हळद टाकू, थोडाशी धना पावडर, थोडासा असं गरम मसाला आणि हा तिखट मसाला, जसं पाहिजे तसं चवीप्रमाणे टाकायचा. कोणाला तिखट लागतो, कोणाला थोडा कमी तिखट लागतो. आता हे सगळं मी टाकलेलं आहे. मी गॅसवर टोप ठेवला आहे, त्याच्यात आपण आता तेल टाकू. आणि फोडणीसाठी लागणारं साहित्य, मी ते कांदा घेतला आहे, 7-8 लसूण घेतले आहेत, कढीपत्ता घेतला आहे, जिरं, राई आणि हिंग. हे घरात वापरायचे आपण साहित्य वापरतो तेच हे घेतलेत मी. आणि आज माझा मुलगा कार्तिक आज घरी आहे, त्याला फोडणीचा भात खूप आवडतो, त्यासाठी मी आज खास फोडणीचा भात मी त्यासाठी बनवते. तर आधी प्रथम मी टाकते राई, जिरं टाकलं आहे, जिरं राई चांगलं असं भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं. त्यात मी टाकते कढीपत्ता, लसूण टाकली आहे, ते पण चांगलं असं परतून घ्यायचं. फोडणीचा भात एकदम साधा सोपा असतो. त्यात मी टाकले कांदा. आता आपण हे सगळं मिश्रण चांगलं परतून घेऊ. त्यात टाकणार आहे थोडासा हिंग आणि मी अर्धाच टोमॅटो घेतला आहे. आपण एक मिश्रण चांगलं व्यवस्थित असं खमंग परतून घेऊ. आज संडे, सगळे घरी आहेत आमच्या. म्हटलं सर्व आज नाश्त्याला काय करू, तर म्हटलं फोडणीचा भात बनवू. आमच्या घरी सगळ्यांना आवडतो फोडणीचा भात, नाहीतर आम्ही कांदे पोहे, शिरा वगैरे असं बनवतो. आता आपण हा भात व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता आपण त्यात टाकू हा भात टाकू. तुम्ही फोडणीचा भात खाता ना, डिशमध्ये घेतलं की नाही की त्यात आहे ना वरती थोडीशी शेव टाकायची, खूप भात छान लागतो चवीला. असा व्यवस्थित परतून घेते मी. चांगला फ्राय करून घ्यायचा असा एकदम मस्त. व्यवस्थित मी परतून घेते. 5 मिनिटात होऊन जातो हा. गरम गरम खायचा, गरम गरम छान लागतो. भात बघूनच तुम्हाला खाऊसा वाटेल एवढा छान दिसतोय. आणि कधी पण आहे ना भात कुठल्याही पदार्थाला कोथिंबीर आहे ना अशी वरूनच टाकायची. कोथिंबीर पण व्यवस्थित अशी परतून घेऊ. भात किती सुटसुटीत झालाय बघा, एकदम मस्त. फोडणीचा भात बनवायला मला लहानपणापासूनच आवड आहे आणि मला सुद्धा खूप आवडतो फोडणीचा भात. तुम्ही बघू शकता भात किती छान दिसतोय तो. आणि तुम्ही नक्की तुमच्याकडे भात उरला तर नक्की करून बघा. तुम्ही यात बटाटा टाकू शकता, मटर टाकू शकता, जे घरात असेल तर. विकत असं काही बाहेरून आणून टाकायची गरज नाही. गाजर टाकू शकता, अजून छान लागतो. पण हा एकदम साधा आणि सोपा आहे. अशा प्रकारे आपला हा फोडणीचा भात तयार झालेला आहे. आपण आता 2च मिनटं फक्त मंद गॅस करून ठेवू आणि त्याच्यावर झाकण ठेवू. आता झाकण काढू, एकदा परतून घेऊ. मस्तपैकी सुंदर असा भात फोडणीचा तयार झालेला आहे. आपण आता गॅस बंद करू. अशा प्रकारे फोडणीचा भात आपला तयार झालेला आहे. त्यात मी थोडीशी बारीक शेव टाकली आहे. तुम्ही पण करून बघा किती छान फोडणीचा भात लागतो तो. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.